नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ITI Shaikh sir या आपल्या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, MAPS बाबत खूप साऱ्या अडचणींना या ठिकाणी तुमचं सोल्युशन देण्याचं व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रयत्न केलेले आहे, पण अजूनही खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे या ठिकाणी क्लेम प्रॉब्लेममध्ये आहेत, ज्यामध्ये इस्टॅब्लिशमेंट अप्रुव्हल झालेले आहे, RO approval कधी करेल, मंथली क्लेम केल्याच्या नंतर काही महिने अप्रुव्हल झालेले आहे पण बाकीच्या मंथचे या ठिकाणी अप्रुव्हल झालेलं नाही. तुमच्या कॉन्ट्रॅक्ट फॉर्म मधील डेट जी चुकलेली आहे त्यावर काय सोल्युशन आहे, डॉक्युमेंट अपलोड कशा पद्धतीने करायचे, इथून येणाऱ्या नेक्स्ट स्टेज या ठिकाणी कधी आहे. ज्या विद्यार्थ्यांना या MAPS claim मध्ये प्रॉब्लेम आहेत, अडचणी आहेत, त्यांच्यासाठी माझा स्वतःचा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. तर व्हिडिओमध्ये तुमचे जेवढे काही प्रॉब्लेम आहेत ते प्रॉब्लेम आपण या ठिकाणी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता जो माझा व्हॉट्सअप क्रमांक तुम्हाला देणार आहे त्यामध्ये फक्त ज्यांचा क्लेम हा सबमिट होत नाही तर अशांनीच मला या ठिकाणी मेसेज करायचा आहे, कारण की बाकी जे काही प्रॉब्लेम आहे त्या सर्व प्रॉब्लेमवर या ठिकाणी सोल्युशन मी व्हिडिओच्या माध्यमातून ऑलरेडी दिलेले आहेत. ज्यांचा प्रॉब्लेम सबमिट होत नाही, नवीन क्लेम करता येत नाही, डॉक्युमेंटचा काही प्रॉब्लेम आहे, जे क्लेम तुम्हाला सक्सेसफुली सबमिट करता येत नाही, अशांनीच मला या ठिकाणी मेसेज करायचा आहे. मग सुरू करूया आजचा व्हिडिओ डिटेल्समध्ये. मित्रांनो, आज संडेचा दिवस जो काय आहे ते फक्त MAPS claim धारकांसाठी आज मी देणार आहे, ज्यामध्ये तुमच्या जेवढ्या काही समस्या असतील त्या समस्या माझा व्हॉट्सअप क्रमांक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. फक्त मला ज्यांच्या समस्या आहेत ते समस्या तुम्हाला या ठिकाणी व्हॉट्सअपद्वारे कळवायचे आहेत. कॉल कोणीही करू नये, कारण की मी या अगोदरही MAPS claim बाबतचा एक हेल्प ग्रुप बनवला होता मित्रांनो व्हॉट्सअपचा, पण त्यामध्ये फ्रॉड होण्याचे चान्सेस या ठिकाणी जास्त झाले होते. काही विद्यार्थी त्या ठिकाणचे नंबर घेऊन त्यांना पर्सनली कॉल केल्याच्या नंतर त्यांना क्लेम करून मिळेल किंवा मी शेख सर बोलतोय अशा पद्धतीने त्या ठिकाणी मेसेज करण्याच्या या ठिकाणी त्यांचा प्रयत्न चालू होता. म्हणजे एका प्रकारचा फ्रॉड करण्याचा विद्यार्थ्यांचा प्रयत्न चालू होता. आजही या ठिकाणी कमेंटमध्ये बघितलं तर या ठिकाणी खूप सारे विद्यार्थी क्लेम करून मिळेल, म्हणजे माझ्या व्हिडिओच्या खाली क्लेम करून मिळेल अशा प्रकारचे तुम्हाला या ठिकाणी मेसेज शो होत आहेत. अशा प्रकारचे मेसेज करून तुम्हाला या ठिकाणी दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला जे काही मेसेज येतील किंवा तुमच्या कमेंट खाली जर माझ्या व्यतिरिक्त जर कोणी रिस्पॉन्स देत असेल मित्रांनो, तर त्या चुकीच्या कमेंट पासून, चुकीच्या रिस्पॉन्स पासून तुम्हाला या ठिकाणी सावध राहायचं आहे. आणि जो माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे मित्रांनो त्याच्यावरच तुम्हाला मेसेज करायचा आहे. त्या नंबर व्यतिरिक्त दुसऱ्या कुठलाही नंबर माझा या ठिकाणी नाही, हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. जो माझा नंबर आहे तो आज माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जाईल. पण MAPS claim धारकांसाठी ज्या समस्या आहे त्या समस्याच्या विषयी थोडंसं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. जास्तीत जास्त मुलांचा हा प्रश्न आहे की RO approval कशा पद्धतीने करायचं, RO approval कधी करेल, इस्टॅब्लिशमेंट अप्रुव्हल झालेले पण ROचा या ठिकाणी पत्ता नाही, RO approval कधी करेल. RO विषयी जर आपण या ठिकाणी जाणून घेतलं मित्रांनो तर तुमच्या प्रत्येक डिव्हिजन नुसार RO office त्या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. त्या RO काय करेल, तुमचे क्लेम हे चेक करण्याचं काम करेल. आता या RO ऑफिसचा पत्ता जर या ठिकाणी आपण बघितलं, खूप सारे विद्यार्थी विचारतात की पत्ता या ठिकाणी RO ऑफिसचा कुठे आहे, तर प्रत्येक डिव्हिजनला या ठिकाणी एक RO office असतो मित्रांनो. जसं की छत्रपती संभाजीनगर असो, अमरावती असो, नागपूर असो, मुंबई असो, पुणे असो, अशा वेगवेगळ्या ठिकाणी जे काही डिव्हिजन असतात आपले, त्या डिव्हिजनला प्रत्येक RO office त्या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. आता प्रत्येक RO ऑफिसचा या ठिकाणी जर आपण पत्ता बघितला मित्रांनो तर तुम्हाला गुगल मॅप आहे, गुगल मॅपवर तुम्हाला एक सर्च करायचं आहे.
सर्च केल्याच्या नंतर तुम्हाला संपूर्ण ऍड्रेस आहे तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल. किंवा त्यापेक्षाही सोपं, जो काही तुमचा डिस्ट्रिक्ट ITI किंवा जवळच्या ITI ला गेल्याच्या नंतर तुम्हाला RO ऑफिसचा पत्ता तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल. जर तुमचा प्रॉब्लेम जर या ठिकाणी सॉल्व्ह होत नसेल तर RO ऑफिसला तुम्ही या ठिकाणी स्वतः जाऊन एक वेळेस येऊ शकता. पण RO approval कधी करेल तर RO approval काम करण्याचं काम हे जास्तीत जास्त प्रमाणात चालू आहे. ज्यांचे करेक्ट क्लेम केलेले त्या करेक्ट क्लेमलाच या ठिकाणी अप्रुव्हल देण्याचं काम चालू आहे. ज्यांचे रिजेक्टेड आहे ते रिजेक्टेड करतील, ज्यांना रेक्टिफायची गरज आहे ते रेक्टिफाय करत आहेत. त्यानंतर अजून एक कॉमन प्रश्न जे विद्यार्थ्यांमधून विचारला जातो, सर मंथली क्लेम केलेले 12 क्लेम पैकी 5 क्लेम अप्रुव्हल झाले, 8 क्लेम अप्रुव्हल झाले, 10 क्लेम अप्रुव्हल झाले, पण बाकीचे राहिलेल्या क्लेमचं काय? तर मित्रांनो राहिलेल्या क्लेमचा तुम्हाला एक वेळेस स्टेटस चेक करून घ्यायचा आहे. आता स्टेटस मी नेहमी का म्हणत असतो, कारण की स्टेटस चेक केल्याच्या नंतर तुमचा क्लेम या ठिकाणी कोणत्या स्टेजला आहे हे आपल्याला समजणार आहे. आता काही तुम्ही स्टेटस चेकच करत नसल्यामुळे तुम्हाला याचा प्रॉब्लेम येते. कोणी कोणी 2 महिने झालं क्लेम करून त्याचा स्टेटस बघितलाच नाही, म्हणजे क्लेम आहे का, डिलीट झाला, रिजेक्ट झाला, रेक्टिफाय झाला हे माहीतच नाही. मग अशा कंडिशनमध्ये तुम्हाला जस्ट क्लेमचा स्टेटस चेक करायचं, 2 अप्रुव्हल झाले, 4 अप्रुव्हल झाले, बाकीच्यांचं क्लेम स्टेटस चेक करायचं, त्यामध्ये रिमार्कमध्ये जे काही प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम त्या ठिकाणी मेन्शन करून येते. तर मित्रांनो त्यावेळेस जर तुमचा क्लेम फक्त 5 महिन्याचा, 8 महिन्याचा, 10 महिन्याचा जरी अप्रुव्हल झाला तर बाकीचे झाले नसेल, क्लेम स्टेटस लगेच चेक करून घ्या, त्या ठिकाणी त्याचं रिझन मेन्शन असेल. बाकीच्या खूप मुलांचा असा प्रॉब्लेम आहे, कॉन्ट्रॅक्ट फॉर्म चुकीचा आहे. आता कॉन्ट्रॅक्ट फॉर्म चुकीचा आहे तर हे कोणाचा प्रॉब्लेम आहे, हे कोणाचा दोष आहे? मित्रांनो यामध्ये RO तुम्हाला काही करू शकत नाही. कॉन्ट्रॅक्ट फॉर्म ज्यावेळेस तुमचा जनरेट झाला त्यावेळेस तुमचा BTRI office आणि तुमचा HR या दोघांनी त्या ठिकाणी तुमची डिटेल्स फिल केलेली आहे. तर HR किंवा BTRI ऑफिसशी तुम्हाला जायचं आहे, त्यांना बोलायचं आहे. बोलायच्या नंतर तुमचा कॉन्ट्रॅक्ट हा अपडेट होईल का याच्यावर तुम्हाला थोडंसं भर द्यायचा आहे. जे RO कडे क्लेम जातील, जे डेट मिसमॅच असेल मित्रांनो ते तर डायरेक्टली तुम्हाला त्या ठिकाणी रिजेक्ट करून टाकतील. म्हणून तुम्हाला आजच प्रॉब्लेम तुमच्या HR आणि BTRI मध्ये जाऊन तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. बाकी खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा प्रश्न असा होता की या ठिकाणी HR बोलत नाही किंवा BTRI वाले बोलत नाही. मित्रांनो BTRI वाल्यांचा पगारच त्या कामासाठी दिलेले आहे. मागे एक व्हिडिओ सुद्धा बनवला होता मी, ज्याच्यामध्ये सांगितलं होतं या MAPS claim धारकाच्या समस्या सोडवण्यासाठी DBT ने एक व्यक्ती त्या ठिकाणी नेमलेला आहे, तो पगारच त्या कामाची घेतो, मग त्याला ते तुमचं उत्तर देणं गरजेचं आहे. म्हणून त्या ठिकाणी तुम्ही बोला, ऐकत नसेल तर दुसरं काही जणांना घेऊन जा आणि तुमचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी सॉल्व्ह करून घेण्याचा प्रयत्न करून घ्या. आणि जो काही HR तुम्हाला या ठिकाणी बोलत नाही मित्रांनो, तर तुमचा जे काही ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये जा त्या ठिकाणी आणि HR ला बोला. जोपर्यंत तुम्ही भांडणार नाही, जोपर्यंत तुम्ही बोलणार नाही, तोपर्यंत तुमच्या समस्या या ठिकाणी सॉल्व्ह होणार नाही. जे मोठमोठ्या कंपनी आहेत मित्रांनो त्यांचा या क्लेमशी काही देणे घेणे नाही, ते तुमचा क्लेम गेला अप्रुव्हल किंवा रिजेक्ट करून मोकळे होतात. पण हे जे छोटे छोटे जे काही कंपनी आहे त्यांना त्रास देण्याचं काम करतात, त्या ठिकाणी तुम्हाला ग्रुपमध्ये जाऊनच तुम्हाला तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घ्यायचा आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला कोणीही मदत या ठिकाणी स्वतः येऊन करणार नाही. त्यानंतर सर्वात मोठी एक प्रॉब्लेम या ठिकाणी मी पाहतो मित्रांनो, ज्यावेळी चॅनलवर आपण व्हिडिओ अपलोड करतो, व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर तुमच्या जे काही समस्या आहे ते तुम्ही समस्या या ठिकाणी माझ्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करता, पण तुमच्या कमेंटच्या खाली काही असे विद्यार्थी आहेत जे चुकीच्या तुम्हाला रिस्पॉन्स देतात, चुकीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतात. आणि काही विद्यार्थी तर असे आहेत त्या ठिकाणी तुम्हाला क्लेम करून मिळेल अशा प्रकारचा मेसेज तुम्हाला त्या ठिकाणी देतात. तर मित्रांनो अशा रिस्पॉन्स पासून तुम्हाला सावध राहायचं आहे.
अजून यामध्ये मोठा प्रॉब्लेम जर मित्रांनो आपण या ठिकाणी बघितलं तर डॉक्युमेंट अपलोडचा, तर डॉक्युमेंट अपलोड कशा पद्धतीने करायचं याचाही डिटेल व्हिडिओ मी या ठिकाणी बनवलेले आहे. मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, या MAPS claim बाबत तुमच्या जेवढ्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत जे तुम्हाला सॉल्व्ह होऊ शकतात अशा पद्धतीने तुमच्या सर्व कमेंटला या ठिकाणी एकत्र करून सर्व व्हिडिओ आपण या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. मित्रांनो ते प्लेलिस्ट तुम्ही चेकच करत नाही, फक्त तुम्हाला एवढंच पाहिजे दे रे हरी पलंगावरी, अशा पद्धतीने कसं चालणार. तुम्हाला थोडीशी मेहनत घ्यावं लागेल. मी वेळोवेळी सांगत असतो की तुम्हाला फक्त एक तास द्या, एका तासामध्ये तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळून जातील. पण तुम्हाला ते पाहायचंच नाही, तुम्हाला ते गरजेचंच नाही, तुम्हाला फक्त रेडीमेड पाहिजे मित्रांनो. तर अशा वेळेस तुम्हाला थोडंसं मेहनत या ठिकाणी घ्यावं लागेल, कारण प्रत्येक गोष्ट तुम्हाला दिलेली आहे. री अपलोड कशा पद्धतीने कसं करायचं, क्लेम स्टेटस कशा पद्धतीने चेक करायचं, नवीन क्लेम कशा पद्धतीने चेक करायचं, एखादा प्रॉब्लेम आला तर ते कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचं, हे संपूर्ण माहिती तर आपण या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. फक्त गरज आहे तुमची ते पाहण्याची. तर मित्रांनो आता वेळ न लावता तुम्हाला या ठिकाणी लवकरात लवकर क्लेम करून या ठिकाणी सबमिट करून घ्यायचं आहे, कारण की आता मार्च एंड येते. मार्च एंडच्या नंतर ही योजना चालू असेल, बंद असेल, पुढे राहील का नाही राहील हे तुम्हाला मित्रांनो सांगता येणार नाही. म्हणून तुम्हाला आता या ठिकाणी मार्च एंडच्या अगोदर तुमचे पैसे जे तुम्हाला या ठिकाणी क्लेमच्या माध्यमातून पोहोचतील अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी प्रयत्न करायचे आहे. त्यानंतर खूप विद्यार्थ्यांचा असा मेसेज येतोय की सर नेक्स्ट स्टेज कधी आहे. तर मित्रांनो नेक्स्ट स्टेज हे जे काय डीबीटी कडून असते ते प्रत्येक 8 ते 15 दिवसामध्ये एक वेळेस राबवण्यात येत आहे, जे तुम्ही स्वतः चेक करू शकता, कोणाला विचारायची सुद्धा गरज नाही. ज्यावेळेस तुम्ही ऑफिशियल पोर्टल ओपन करता, ओपन केल्याच्या नंतर अशा पद्धतीने तुम्ही स्वतः पाहू शकता त्या ठिकाणी जे काय डिस्ट्रीब्यूट झालेले आहेत पेमेंट, ते आकडा तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. प्रत्येक 8 ते 10 दिवसाच्या नंतर तुम्हाला चेक करत राहायचंय. त्या आकड्यामध्ये जर वाढ झाली मित्रांनो तर तो तुम्हाला लगेच समजून जायचे की एक स्टेज या ठिकाणी झालेली आहे. डीबीटी मित्रांनो आम्हाला स्वतः फोन करूनही सांगत नाही की एक या नेक्स्ट स्टेज तुम्हाला या दिवशी आहे किंवा या दिवशी पैसे डिस्ट्रीब्यूट होणार नाही. आम्ही काय करता, फक्त पोर्टलला अपडेट राहण्याचं काम करता, त्या अपडेट राहूनच तुम्हाला त्या ठिकाणी एक अपडेट देण्याचं या ठिकाणी काम करता. तर ते तुम्ही स्वतःही करू शकता मित्रांनो. तर तुमच्या डिस्ट्रिक्ट वाईज किती पैसे जमा झाले हेही तुम्ही या ठिकाणी स्वतः चेक करू शकता. तर कशा पद्धतीने चेक करायचे याच्यावरही अगोदर या ठिकाणी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेले आहेत मित्रांनो. हे जे काही MAPS चे पैसे मित्रांनो डिस्ट्रीब्यूट होणार आहे ते तुम्हाला या ठिकाणी जे शो होते त्या पद्धतीने तुम्ही स्वतः चेक करू शकता, कारण की ज्यावेळी तुम्ही ऑफिशियल पोर्टलला जाता त्या ऑफिशियल पोर्टलवर संपूर्ण डाटा तुम्हाला त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर फक्त तुम्हाला चेक करत राहायचं आहे. आतापर्यंत या ठिकाणी बघितलं मित्रांनो 67 कोटीच्या वर या ठिकाणी पैसे डिस्ट्रीब्यूट झालेले आहे. मित्रांनो जो माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे मित्रांनो तो आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये भेटून जाईल. तो फक्त आणि फक्त मित्रांनो आज सुट्टी आहे म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी देत आहे. आज दिवसभर तुमच्या समस्या या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. फक्त तुम्हाला क्लेम सबमिट करता येत नाही किंवा क्लेम मध्ये काही प्रॉब्लेम असेल जेणेकरून तुमचा क्लेम सबमिट होत नाही असे जर काही प्रॉब्लेम असेल तरच मित्रांनो त्या ठिकाणी मला मेसेज करायचा आहे, कॉल कोणीही करू नये. तर फक्त तुम्हाला मेसेज करायचा आहे, ऑटोमॅटिकली मी स्वतः तुम्हाला त्या ठिकाणी रिस्पॉन्स देईल आणि काही माहिती जर द्यायचं असेल तर मित्रांनो मी स्वतः तुम्हाला त्या ठिकाणी कॉल करेल.
तर मित्रांनो, या मार्च एंडच्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी क्लेम अप्रुव्हल करून येऊन पैसे आपल्या अकाउंटमध्ये येतील यावरच थोडंसं तुम्हाला या ठिकाणी काम करायचं आहे. तर अशाच प्रकारच्या MAPS claim बाबत नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.